हद्दवाढ भागातील भूखंड मोजणी अखेर सुरू करणार, प्रॉपर्टी कार्ड मिळणार ही केवळ जनतेची चेष्टा. हद्दवाढ भागातून माजी नगरसेवक बाबा मिस्त्री काय म्हणतात पहा.
बद्दल बोलायचं कारण म्हणलं तर गेल्या 5-4 वर्षापासून आम्ही याचा पूर्ण तयारी केली होती. ज्यावेळी बाळासाहेब थोरात आमचे महसूल मंत्री होते, त्यांच्याकडे जाऊन सुषमा शिंदे साहेबांचा लेटर घेऊन मी त्यांच्याकडे भेटलो होतो. मग त्यांच्याकडे मी नेहमीच पाठपुरावा केल्यानंतर त्यांनी मला मंजुरी दिली की बा हद्दवाढ भागातील गुंठेवारीचे प्रश्न फार मोठे प्रमाणे अडचणमध्ये आहे. एकतर ना बांधकाम परमिशन देत नाही, कुठल्या बँकेचं लोन होत नाही, अनेक अडथळे आमच्याकडे येतं. यासाठी आम्ही काय केलं माहिती आहे का, त्याच्या मागं लागलो. गेल्या 10 वर्षापासून मी त्या पाठलाग करत असतो ना, म्हणजे गेल्या 4 वर्षापूर्वी हे बाळासाहेब थोरात महसूल मंत्री असताना मी त्यांच्याकडे गेलो, पाठपुरावा केलो. रोज मुंबईला एक एक महिनाभर मुंबईला थांबून राहतो तुम्ही, पण ते काम झालं. बाळासाहेबांनी ते मंजुरी दिली, महसूल खात्याने मंजुरी दिली की जमाबंदी आयुक्ताकडे गेलो. पुण्याला जमाबंदी आयुक्त चोकलिंगम साहेब होते, त्यांच्याकडे 2-4 महिने मी हेलपाटे मारलो. मग त्यांनी तो GR pass केला. GR pass केल्यानंतर मग महानगरपालिकेत आणलो. महानगरपालिकेच्या टेबलावर ठेवलो, म्हणजे बोर्डात विषय आणलो. विषय आणल्यानंतर तो अनेक तिथे विरोध पण झाला. पण नंतर पी शिवशंकर जे आयुक्त होते त्यांना मी समजून सांगितलं की साहेब अशी जी परिस्थिती आहे, कारण हे कमीत कमी 3 लाखाच्या वर हद्दवाढ भागामध्ये प्रॉपर्टी आहेत, यांची मोजणी झालेली नाहीये, यांना 7/12 उतारा नाही आणि प्रॉपर्टी कार्ड नाहीये, मग काय करावं लागेल? तर हे आता शासनाकडे मंजुरी आलेली आहे, तर या शासनाच्या आदेशानुसार तुम्ही हे मोजणी करून घ्यायला काय हरकत नाहीये, ह्याचे पैसे भरावे लागतात आपल्याला, ठीक आहे म्हणजे. मग अजून पुण्याला गेलो मी, मग जमाबंदी आयुक्ताकडे गेलो, त्यांना खर्च अपेक्षित केलं. मग त्यांनी खर्च दिले 14 कोटी रुपये खर्च दिले अपेक्षित केले, पूर्ण हद्दवाढची मोजणी करून, 2 द्वारे मोजणी करून, सेपरेट उतार तयार करून, जुने नकाशे जोडून त्याला मॅच करून प्रत्येकाला प्रॉपर्टी कार्ड देण्यासाठी त्यांनी पूर्ण 14 कोटी रुपयाचा मला हे दिलं. मग मी महानगरपालिकेत अजून आलो, मग बोर्डात ठेवलो. बोर्डात सगळ्या नगरसेवकांना, सगळ्या विरोधी पक्षांना भेटून विनंती करून मग ते विषय एका मताने मंजूर करून घेतलो. एका मंजुरी करून मग शासनाकडनं महानगरपालिकेनं पाठपुरावा करून मी 5 कोटी रुपये शासनाला भरायला लावलो. 5 कोटी भरल्यानंतर मग कामाला सुरुवात झाली. कामाला सुरुवात झाली, त्यांना ऑफिसला जागा नव्हती. शेवटी मग महानगरपालिकेत अजून प्रयत्न केलो, महापालिकेच्या अधिकाऱ्यांना विनंती केलो. मग नंतर कामत हॉटेलच्या वर LIC office होता, रिकामी झालेला आहे, त्या ऑफिससाठी जागा घेऊन दिली त्यांना मी. मग तिथं काम चालू झाला. काम चालू झाल्यानंतर 1, 2, 4 महिने काम झाला तिथं, पण दुर्दैवी भाजप सरकार आला अजून महाराष्ट्रामध्ये आणि ते काम बंद केलं.
सोलापूर भूमी अभिलेख कार्यालयाचे विशेष पथकाने 1.5 वर्षानंतर हद्दवाढ भागाच्या गावठाण क्षेत्रात भूखंड मोजणी काम सुरू केले आहे. आशियाची बातमी सोलापूरच्या एका स्थानिक एका वृत्तपत्रात प्रसिद्ध झाली.
या बातमीत सोलापूर जिल्हा अधीक्षक दादासाहेब जाधव यांनी ड्रोनद्वारे या भागाचे सर्वेक्षण करणार असल्याचे म्हटले गेले आहे. सोलापूर शहरात 30 वर्षापूर्वी हद्दवाढ झाली. यावेळी शहरात परिसरात 12 गावांच्या महानगरपालिकेच्या हद्दीत समावेश झाला. या गावठाण क्षेत्रात नगर भूमापन झाले नाही. या क्षेत्रात भूखंडची हद्द व क्षेत्रफळ निश्चित केलेले नाही. त्यामुळे या भागातील मिळकतदारांना प्लॉट आणि जागाच्या स्वतंत्र प्रॉपर्टी कार्ड मिळत नाही. अनेकांना सातबारा उतारा मिळत नाही. या गावठाणाच्या नगर भूमापन करण्याचा निर्णय महसूल खात्याने 25 मार्च 2022 रोजी घेतला होता. या पथकाने नेहरू नगर भागात प्राथमिक सर्वेक्षण केले असे म्हटले जात आहे. आमच्या पत्रकारांनी माहिती घेतली असताना या भागात कोणत्याही प्रकारचे सर्वेक्षण केले गेले नाही असे स्पष्ट दिसत आहे. गेल्या 5 वर्षापासून हद्दवाढ भागातील नागरिकांना प्रॉपर्टी कार्ड मिळावा म्हणून माजी नगरसेवक बाबा मिस्त्री यांनी अनेक चळवळ उभे केले.
तो आतापर्यंत काम बंद आहे. आज लोकमतला बातमी आली की बाबा तो काम चालू झाला म्हणून. मला तर असं वाटत नाही कुठे काम चालू झालेलं नाहीये, परंतु प्रत्यक्ष मी उद्या कलेक्टर साहेबांना भेटणार आहे, भेटून निवेदन देणार आहे. हे जर तुम्ही आज 4 वर्ष झाला आम्ही पैसे भरून, जनतेचे पैसे भरून तुमच्याकडं महापालिकेच्या माध्यमातून 5 कोटी रुपये भरलेले आहेत, आजपाही कुठलाही काम झालेलं नाही. फक्त नेहरू नगरचा जे त्यांनी पूर्ण केलेलं नाही, पेपरला बातमी चुकीची आली, ते नेहरू नगरला पूर्ण केले नाही, फक्त ट्रायल बेसवर त्यांनी केले, ते नकाशा जोडण्याचं काम ट्रायल बेसवर केले, कुठलाही सर्वे झालेला नाहीये, 2 सर्वे कुठला अजून केलेलं नाहीये. फक्त ट्रायल बेसवर तिने नकाशा जोडायचं काम केलेलं आहे, दुसरं काम काय केलं नाही, पण काम अजून सध्या चालू नाहीये. तर मी जिल्हाधिकारी साहेबांना विनंती करणार आहे की हे युद्ध पातळीवर काम करायला पाहिजे. जर नाही केले तर मला ना इलाजाने ह्या हद्दवाढच्या लोकांसाठी कलेक्टर ऑफिस समोर मला उपोषणाला बसणार आहे. मी उद्याच त्यांना जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देणार आहे. देऊन <clears throat> 2-4 महिन्यामध्ये हे पूर्ण काम नाही चालू झाला तर मी कलेक्टर ऑफिस समोर उपोषणाला बसून या पूर्ण हद्दवाढच्या लोकांच्या वतीने मी आंदोलन करणार.
राज्य सरकार आणि जिल्हा अधिकारी याला अनुमती दिली असताना सुद्धा सोलापूर जिल्हा भूमी अभिलेख जिल्हा अधीक्षक यांनी अद्यापपर्यंत याकडे लक्ष दिले नाही. याबाबत या भागातील माजी नगरसेवक बाबा मिस्त्री यांनी आमच्या पत्रकारांशी बोलताना म्हणाले की गेल्या 4 वर्षात भूमी अभिलेख कार्यालयाने फक्त आश्वासने दिली, आज करतो उद्या करतो, मुळात हा प्रकरण पुढे ढकलला गेला. परंतु आजतागायत हद्दवाढ भागात भूखंड मोजणी काम सुरू झाले नाही. त्यासाठी नागरिकांनी प्रॉपर्टी कार्ड पासून वंचित राहावे लागले आहे. या प्रॉपर्टी कार्ड आणि मोजणीच्या संदर्भात बाबा मिस्त्री काय म्हणतात पहा.
नाही, आता ते भूमी अभिलेख अधिकारी जे आहे त्यांनी तर स्पष्ट सांगितले की आम्ही ड्रोन मार्फत नकाशे तपासणार आणि त्याबाबत घेणार.
साहेब, हे 4 वर्षापासून हेच बोलतात, तिने ड्रोन मार्फत करणार आहे. साताऱ्याला टीम गेली, इकडनं टीम गेली, तिथे कुठलाही होत नाही, कामच नाही ना तिथं.
हे खोटं आहे सगळे.
हे खोटं सगळं, कामच चालू नाहीये.
फक्त नुसतं फक्त 4.5 वर्ष झाला हा चालू आहे.
हे किती वर्षापासून चालू आहे? म्हणजे करायचे नाही करायचे हाच प्रश्न आहे.
ना हेच चालू, दुसरं काय नाही, उत्तर येत नाही. फक्त उद्या करू, आज करू.
किती वर्ष? 4 वर्षापासून.
4.5 वर्ष झालं मी यांच्या पाठलाग करतो होतो. नाही काम आज चालू करू, उद्या चालू करू, टीम येणार आहे, इकडची टीम येणार आहे, आलती टीम दुसऱ्याकडे गेली, हेच उत्तर मिळत आहे. पण प्रत्यक्ष कुठलंही काम चालू नाहीये.
म्हणजे एक शासकीय अधिकारी असं बोगस न्यूज फॉलो करतो म्हणलं तर काय नाही.
शासकीय अधिकारी कुठेही सरळ बोलत नाही, त्यांनी फक्त तिने गोड बोलतात, आज उद्या काम चालू हेच बोलतात, पण काम चालू नाही प्रत्यक्षात. अहो तिने आम्हाला त्या टेंडरमध्ये काय म्हणलं तर माहित आहे का, त्यांनी 1.5 वर्षामध्ये हे पूर्ण काम करतो म्हणून सांगितलं होतं त्यांनी. किती? 1.5 वर्षामध्ये. आता आम्ही त्यात कसं केलं, 14 कोटी रुपये महानगरपालिका भरायचं ठरवलेलं आहे, 5 कोटी रुपये दिलेलं आहे. काम झाल्यावर टप्प्याटप्प्याने पैसे भरायचं असं त्या ठरावामध्ये आहे काय, आणि त्यांच्या टेंडरमध्ये सुद्धा तसं आहे. 1.5 वर्षाच्या कालावधी पूर्ण काम करायचं होतं, पण 4.5 वर्ष झाले अजून काम चालू झालं नाही. मी जिल्हाधिकारी साहेबांना उद्या भेटणार आहे, जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देणार आहे, त्यांना विचारणार आहे, साहेब हे असं चाललंय का चाललंय, तुम्ही काम केलं म्हणता एकदा ठिकाणी का, तुमच्या अधिकारी म्हणतात काम चालू झालंय, पण प्रत्यक्ष कुठेही काम चालू नाहीये. यासाठी मी जिल्हाधिकारी उद्या सकाळी भेटणार आहे मी याच्याबद्दल.
म्हणजे आज आलेली न्यूज खोटी आहे.
मला तर वाटतं, कारण कुठेही काम चाललंय ना. पण मी जोपर्यंत हे काम झाल्याशिवाय माझ्या हद्दवाढच्या लोकांना प्रॉपर ऐकू हा, मी थांबणार नाहीये.
मग नागरिकांची दिशाभूल आहे.
माझ्या हद्दवाढच्या लोकांना, मी हद्दवाडचा रहिवासी आहे, मी हद्दवाडमध्ये नगरसेवक म्हणून 25 वर्ष काम करतो त्या ठिकाणी, त्या लोकांची तळमळ मला माहित आहे. यासाठी त्यांचं तोपर्यंत प्रॉपर्टी कार्ड होत नाही मी गप बसणार नाही. विधानसभेमध्ये पराभव झाला याचा अर्थ असं नाही की गप बसणार बाबा. बाबा मिस्त्री नागरिकांसाठी कायमस्वरूपी रस्त्यावर उतरायला तयार आहे आणि रस्त्यावर उतरल्याशिवाय काम होणार नाही असं मला वाटायलंय. यासाठी 2 दिवस उद्या सकाळी मी मान्य जिल्हाधिकारी भेटणार आहे, भेटून त्यांना निवेदन देणार आहे. जर त्यांनी आमचे ऐकले तर ठीक आहे, नाहीतर आम्ही नाईलाजाने उपोषणाच्या मार्गाने आम्ही काम चालू करणार आहे.